सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
वैराग्या वाचून सारा परमार्थ लटका आहे. पक्ष्यांची पिल्लं त्यांच्या पंखाखाली वाढतात, त्याप्रमाणे घरातल्या माणसांना आपण प्रेमाच्या आश्रयात ठेवावं. आपण त्यांच्यावर प्रेम करतो याची जाणीव ज्याला असेल त्याचे दोष काढलेले त्याला बोचत नाहीत. आईने मुलाचे दोष त्याला सांगितले तरी त्याला त्याचं वाईट वाटत नाही. रोग्याच्या अंगातला ताप निघाला की त्याला शक्तीचं औषध लागू पडतं, कारण शक्ती येणं हे स्वाभाविक आहे. त्याचप्रमाणे अंतःकरण शुद्ध झालं की परमार्थ सोपा बनतो. परमार्थात मनाचे कष्ट आहेत, कारण आपल्याला मनाच्या आजपर्यंतच्या सवयीच्या उलट जायचं आहे आणि म्हणूनच परमार्थाला अगदी स्वतःपासून सुरुवात करायची असते. आतमध्ये भगवंताचं अनुसंधान ठेवून बाहेरून वृत्ती आवरण्याचा जो प्रयत्न करील त्याला परमार्थाचा अनुभव फार लवकर येईल. आपण आपलं मन भगवंताच्या अनुसंधानात मोठ्या काळजीपूर्वक ठेवलं असताना त्याच्यावर आघात करायला विषय अगदी टपलेला असतो. मन जरा भगवंतापासून बाजूला झालं की पुरे, विषयाने त्याच्यावर घावा घातलाच म्हणून समजावं. साधकाने रात्रंदिवस अगदी डोळ्यात तेल घालून जपलं पाहिजे आणि म्हणून परमार्थ म्हणजे अखंड सावधानता आहे. प्रपंच आणि परमार्थ वेगळा नाहीये. प्रपंच अनासक्तीने आणि आनंदाने करणं हाच परमार्थ आहे. परमार्थाच्या आड काय येतं? धन, सूत, दारा वगैरे आड येत नाही, तर त्यांच्यावरचं जे ममत्व आहे ते आड येतं. वस्तूंवर आसक्ती न ठेवणं हे वैराग्य आहे. ती वस्तूच नसणं हे वैराग्य नाही आहे. एखाद्याला बायको नसली म्हणजे तो विरक्त आणि असली तर आसक्त असं म्हणता येणार नाही. बायको असून लंपट नसेल तो विरक्त आहे. ते परमात्म्यानेच दिले आहे, ते त्याचंच आहे असं मानून आनंदाने राहणं हे वैराग्य आहे. या भावनेत राहून जो इंद्रियांच्या नादी लागत नाही तो वैरागी. वैराग्या वाचून सारा परमार्थ लटका आहे. कोणतीही गोष्ट अभ्यासाने साध्य होत असते. आज खरी भक्ती नाही म्हणून भगवंताचं स्मरण नाही आणि भगवंताचं स्मरण ठेवण्याचा अभ्यास केल्याशिवाय खरी भक्ती येत नाही. शहाण्या माणसाने उगीच विकल्प न वाढवता भगवंताचं स्मरण ठेवायला आरंभ करावा. ज्या ठिकाणी आपल्या ओळखीचं कोणी नाही, आपले आप्त कोणी नाही, जिथे आपल्याला कोणी मान देत नाही, अशा ठिकाणीच राहून अनुसंधानाचा अभ्यास करावा. जिथे कोणी आपल्याला ओळखीचं नाही असं स्थान आपल्याला अभ्यासाला फार चांगलं असतं.
बाह्यांगाने करावी प्रपंचाची संगत, चित्ती असावा एक रघुपती. श्रीराम.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.